Shrirampur मतदारसंघामध्ये Congress चं पारडं या ठिकाणी जड असल्याचं दिसतंय आणि त्यामुळेच इथे नेमकं कोण कोण उमेदवार आहे, संभाव्य आमदार कोण असू शकतात?
ते देखील आपण पाहूयात. Shrirampur मध्ये हेमंत ओगले Congress कडून लढतायत, लहू कानडे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून लढतायत. तर हेमंत ओगले हे संभाव्य आमदार असू शकतात असं दिसतंय. लहू कानडे यांचा या ठिकाणी पराभव होऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि आपण बघतो हेमंत ओगले हे Congress कडून इथून लढतायत, Congress च्या तिकिटावर Shrirampur मधून ते लढतायत. आणि हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेना शिंदे गटाकडे होता, तिकडचे विद्यमान आमदार होते, परंतु आता हेमंत ओगले Congress कडून Shrirampur मध्ये लढतायत आणि तेच पुन्हा संभाव्य आमदार इथं होऊ शकतात असं दिसतंय.
तर हेमंत ओगले हे इथले संभाव्य आमदार म्हणून समोर आले, त्यांचं नाव पुढे आलंय. नेमकं ते इथले संभाव्य आमदार असण्याची काय कारण आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तेच जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश साळवे यांच्याकडून.
Congress चे हेमंत ओगले विरुद्ध महायुतीचे शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून आमदार लहू कानडे यांच्यात प्रमुख लढत झाली. अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी चुरस निर्माण केली करत त्यांना आव्हान दिले. शहर व ग्रामीण भागातील तरुण पिढी त्यांच्या पाठीशी उभी राहिली. Congress चे विद्यमान आमदार लहू कानडे यांची Congress ने ऐनवेळी उमेदवारी कापली. त्यांच्याऐवजी हेमंत ओगले यांना तिकीट देण्यात आले. त्यानंतर कानडे यांनी राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाशी संपर्क साधत त्यांच्याकडून उमेदवारी मिळवण्यात यश मिळवले. त्याचवेळी शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. महायुतीतील दोन पक्षाकडून दिलेल्या उमेदवारीचा संभ्रम शेवटपर्यंत कायम राहिला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.